काय लावणार आहेस बाबू?
झाड मी लावणार आहे.
काजूचं झाड. हां हां. तर आता हे काजूचं झाड आम्ही इथे लावतोय, बघूया काय होतंय किती वर्षानंतर. काय लावतोयस तू?
काजू.
हा, काजूचं झाड ना. हा, चल मग काजू लावून टाकूया आपण. हं? हं? कुठे लावूया? तिकडे. हं. चला, ही जागा. हा निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो आणि आपणही त्याचं काही देणं लागतो, म्हणूनच हे वृक्षारोपण मी केलेलं आहे. आता बघूया काय होतं पुढच्या काही वर्षात, कारण हे पायरीचं एक कलम मोठा आपण लावलं.
शेत करी काम करी.
असं करून याचा पाया भक्कम करणार आहे आता मी. अशी कलम लावली आणि तुम्हाला सांगतो की ह्या ह्याच्यात आता ह्याला जरा जरा सपोर्टिंग देऊया आपण, काहीतरी करूया. म्हणजे कसं होतं की वारा जेव्हा येईल भरपूर तेव्हा ह्याला एकदम भक्कमपणे राहता यायला पाहिजे. म्हणजे ह्या झाडाला, ह्या ह्या झाडाला म्हणजे मी पायरीचं कलम लावलं त्याला, तर त्याला भक्कमपणे राहता यावं म्हणून आपण असं एक हे टोपून असं इथे बनवूया. आणि असा मस्तपैकी असं एक श्रमाचा असा घाम गेला पाहिजे. जो घाम जातो हा मोलाचा घाम असा आपण टिपतो तेव्हा त्याचं सार्थक होतं. या इथल्या परिसरात आणि ह्या हायवेवरनं असा जाताना ह्या परिसरात आम्ही भा दोघे भावांनी मिळून हे चार, हे एक, हे दुसरं, हे तिसरं, त्याला बघा भक्कमपणे आपण बांधून ठेवलं आहे असा की हा वाऱ्याचा जो स्तोत्र आहे इथे जर ह्या ह्या बाजूला त्याने तोंड केलं असलं आत्ता तरी पुढे वाऱ्याने वाऱ्याने पश्चिमेकडनं वाऱ्याने हे पूर्वेकडे झुकेल. पण ही पायरी लावली आणि हे चौथं, ही पायरी अशी लावली, थोडंसं अंतर घेतलं म्हणजे आपण बघितलं हे चौथं आणि मग इथून त्या तिथे हे तिसरं लावलं आहे झाड, पायरीचं कलम. त्यानंतर बघायला गेलं हे चौ तिसरं, दुसरं, तिसरं आणि असं नंबर काय देता येणार नाहीत. झाडांची नावं पण ठेवीन मी काहीतरी अशी. पण ही पायर पायरी म्हणजे पुढे जाऊन आंब्यापेक्षा पण मला असं वाटतं, आणि हे पसरतं असं भरपूर, म्हणजे याला जागा ठेवली की सगळ्या झाडांना, म्हणजे ह्या तीस पस्तीस वर्षानंतर जेव्हा हे पसरतील तेव्हा कदाचित ह्याच्यातलं बघणारा एखादा तरुण असेल त्याला भरपूर, कारण काय हे ऑक्सिजनच देत राहतं. ही याची पानं आहेत ना आंब्याच्या झाडाची, ही चोवीस तास ऑक्सिजन देतात आणि याला काढून आपण पूजेला वापरतो. ते त्यासाठीच की कारण ती काढल्यानंतरसुद्धा त्या ठिकाणी ज्या परिसरात जातात त्या ठिकाणी ऑक्सिजन देत असतात, प्राणवायू देत असतात. म्हणून ह्यांना खूप असं मानाचं स्थान आंब्या कलमाला आहे. तर असं माझं हे आईने बनवलेलं लावलं नाही तर हे त्याचं एकदम जबरदस्त हे मी दाब देऊन असं आतमध्ये घुसवला आणि ह्याला.
आता एक सपोर्ट झाला. आपण बघूया काय करूया. हा असा टपकणारा घाम. हा, हे अशी झाडं लावलेली, ह्याला पूर्णपणे भक्कमपणे मी असं बांधलं आहे, म्हणजे कसं वाऱ्याने ह्या पश्चिमेकडनं जो समुद्रमार्गे जो वारा येईल त्याच्या पूर्ण पूर्णपणे ह्याचं रक्षण होईल. आणि हा एक उत्साहाचं वातावरण.